ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. मीरा भाईंदरमध्ये आज मराठी माणसांनी एकत्र येऊन मोर्चा काढला. महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने काढण्यात आलेल्या या मोर्चामध्ये मोठ्या संख्येने मराठी बांधव सहभागी झाल्याने मीरा भाईंदरमध्ये अभूतपूर्व अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झाली होती. मात्र मोर्चापूर्वीच महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे ठाणे पालघर अध्यक्ष श्री अविनाश जाधव यांना पहाटे 3:30 वाजता पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि त्यानंतर मीरा भाईंदर येथे त्यांना नेण्यात आलं. त्यानंतर अविनाश जाधव यांना पालघर येथे शिफ्ट करण्यात आलं होतं. आज सकाळपासूनच मीरा भाईंदरमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये वातावरण तंग होतं. मराठी बांधव एकत्र जमत होते आणि या मोर्चामध्ये सहभागी होत असल्याचं चित्र बघायला मिळत होतं. काही दिवसांपूर्वी या ठिकाणी व्यापाऱ्यांमध्ये आणि मराठी बांधवांमध्ये बाचाबाची झाली आणि त्याचं पर्यवसान व्यापाऱ्यांनी मोर्चा काढला. व्यापाऱ्यांनी मोर्चा काढल्यानंतर त्याला उत्तर म्हणून मराठी माणसांनी देखील मोर्चा काढला. महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या कार्यकर्त्यांनी एकत्र येत या मोर्चाचं आयोजन केलं, परंतु त्यापूर्वीच अविनाश जाधव यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. त्याचप्रमाणे इतरही महत्त्वाच्या पदाधिकाऱ्यांना ताब्यात घेण्यात आलं. या मोर्चामध्ये स्वयंस्फूर्तीने मोठ्या संख्येने मराठी माणूस एकत्र जमल्याचं चित्र बघितल्यानंतर या ठिकाणी पोलिसांनी देखील चोख बंदोबस्त ठेवला होता. जवळपास 200पेक्षा जास्त पोलीस या ठिकाणी तैनात करण्यात आले होते. दरम्यान मराठी माणसाच्या मोर्चाच्या समर्थनार्थ आपण देखील मोर्चात सहभागी होऊ असं परिवहन मंत्री श्री प्रताप सरनाईक यांनी जाहीर केलं आणि प्रताप सरनाईक हे देखील या मोर्चामध्ये सहभागी होण्यासाठी या ठिकाणी गेले. मात्र त्यानंतर या ठिकाणी काही काळ तंग वातावरण झालं होतं. परिस्थिती बघितल्यानंतर संयमाने श्री प्रताप सरनाईक यांनी परत येणं पसंत केलं आणि ते विधिमंडळाच्या कामकाजासाठी परत गेले. त्यानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे ठाणे पालघर अध्यक्ष श्री अविनाश जाधव यांना देखील पोलिसांनी मुक्तता केली.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे संदीप देशपांडे यांच्यासह इतरही नेते या मोर्चामध्ये सहभागी झाले होते. माजी खासदार राजन विचारे यांनी देखील मोर्चेकऱ्यांना मार्गदर्शन केलं. यापुढे जर अशा पद्धतीने संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये कुठेही मराठीच्या विरोधामध्ये वातावरण झाल्यास अशाच पद्धतीने त्याला उत्तर दिलं जाईल, असा इशारा यावेळी श्री राजन विचारे आणि अविनाश जाधव यांनी दिला. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आल्यानंतर आता महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी मराठी माणसाची स्पेस हस्तगत करण्यास सुरुवात केली आहे. त्यामुळे आता महाराष्ट्रामध्ये विविध ठिकाणी मराठी आंदोलनं होत असल्याचं चित्र बघायला मिळतं आहे. अशाच प्रकारचं आंदोलन आपल्याला मीरा भाईंदरमध्ये बघायला मिळालं. भविष्यामध्ये अशा प्रकारची आंदोलनं ठिकठिकाणी बघायला मिळतील हे निश्चित. त्यातच उत्तर भारतातील काही नेत्यांनी यामध्ये आगीमध्ये तेल टाकण्याचं काम सुरू केल्याचं चित्र देखील बघायला मिळतं आहे. उत्तर भारतातल्या खासदारांनी महाराष्ट्राला आम्ही पोचतो अशा प्रकारचं विधान केल्यानंतर संतापाची तीव्र लाट उसळली आहे. त्याचप्रमाणे आशिष शेलार यांनी देखील या संदर्भात जी विधानं केली आहेत त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये लोकांमध्ये असंतोष निर्माण झाल्याचं चित्र देखील बघायला मिळतं आहे. या पार्श्वभूमीवर जसजशा निवडणुका जवळ यायला लागतील तसतसं ही आंदोलनं अधिक तीव्र होतील असं सध्या तरी वाटतंय.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.
Thane महानगरपालिकेचे मालमत्ता कर म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्स भरण्याचे आवाहन. सन 2022-23 या आर्थिक वर्षाचे मालमत्ता कराचे म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्सचे बिल ठाणेकर करदात्यांना महापालिकेमार्फत आर्थिक वर्षाच्या सुरुवातीस म्हणजेच माहे एप्रिल 2022 मध्ये देण्यात आलेले आहे. तथापि अद्यापही काही करदात्यांनी मालमत्ता कर महापालिकेकडे जमा केलेला नाही. सध्या आर्थिक वर्षाचा अंतिम टप्पा सुरू झाला आहे. मालमत्ता कर वसुलीसाठी महापालिकेतर्फे कडक कारवाई हाती घेण्यात आली आहे. या अंतर्गत जंगम मालमत्ता, टीव्ही, फ्रीज, वाहन व इतर जप्त करणे तसेच स्थावर मालमत्ता वॉरंट बजावून जप्त करण्यात येत असून मालमत्तेचा जाहीर विक्रीद्वारे लिलाव करून कराची रक्कम वसूल करण्यात येत आहे.
मालमत्तेस पाणी पुरवठा करण्यात येणारे नळ संयोजन खंडित करण्यात येत आहेत. त्याचप्रमाणे थकीत मालमत्ता करावर 2% व्याज आकारले जात असल्याने भरावयाची रक्कम वाढत आहे. आपला मालमत्ता कर propertytax.thanecity.gov.in या लिंकद्वारे तसंच गुगल पे, फोन पे, पेटीएम याद्वारे ऑनलाईन पद्धतीने करण्याची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. शनिवार, रविवार व सार्वजनिक सुट्टीच्या दिवशी नागरिकांना मालमत्ता कर भरणे सोयीचे व्हावे याकरता महापालिकेचे मालमत्ता कर संलग्न कार्यालय या दिवशी कार्यान्वित ठेवण्यात आलेले आहे. तरी मालमत्ता कर वसुलीची अप्रिय कारवाई टाळण्याच्या दृष्टिकोनातून मालमत्ता कर भरून महापालिकेस सहकार्य करावे. धन्यवाद.
येऊर परिसरातील बेकायदा बांधकामांवर लवकरच हातोडा पडण्याचे चित्र दिसत आहे. ठाणे महापालिकेच्या आयुक्तांनी यासंदर्भात सर्वेक्षण करण्याचे निर्देश दिले आहेत. तुर्तास या ठिकाणी ध्वनिक्षेपक, बँड आणि फटाके वाजवण्यास प्रतिबंध करण्याचे निर्देश महापालिका आयुक्त श्री सौरभ राव यांनी दिले आहे. येऊर परिसरामध्ये अनेक ठिकाणी हॉटेल, धाबे आणि बेकायदा बांधकामांचा मुद्दा चर्चेत आला आहे. येऊरमध्ये असलेले व्यावसायिक बांधकामं त्या ठिकाणी विवाह, पार्टी आदी कार्यक्रम होत असतात. मात्र या ठिकाणी असलेले टर्फ देखील रात्रभर सुरू असतात, त्यामुळे वन्यजीवांना मोठ्या प्रमाणात त्रास होतो. या सगळ्याचा एक भाग म्हणून येऊरमधील सर्व अनधिकृत अनिवासी व्यावसायिक बांधकामांचं महिनाभरामध्ये सर्वेक्षण करण्याचे तसंच या ठिकाणी ध्वनिक्षेपक, फटाके, बँड वाजवण्यास प्रतिबंध करण्याचे निर्देश महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी दिले आहेत. शहर विकास विभागाने येऊर येथे निवासी बांधकामांसाठी परवानगी दिली आहे. या बांधकामाचा वापर व्यावसायिक कारणासाठी होतो का याची पाहणी या सर्वेक्षणामध्ये करण्यात येणार आहे. तुर्तास या ठिकाणी 8 टर्फवर कारवाई करण्यात आली असून उरलेल्या दोघांनी आपण 10 जुलैपर्यंत हे टर्फ काढून टाकू अशा प्रकारचं आश्वासन महानगरपालिकेला दिलं आहे. ठाणे महापालिका क्षेत्रात उन्हाळ्यात पाणी टंचाईची समस्या जाणवते. मात्र यंदा पावसाळ्यातही ही समस्या कायम असल्याने नागरिक आंदोलनाच्या पवित्र्यात आहेत. कळव्यातील पाणी टंचाईच्या मुद्द्यावरून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष आक्रमक झाला असून पक्षाच्या वतीने कळव्यातील भीषण पाणी टंचाई विरोधात ढोल वाजवा आंदोलन करण्याबरोबरच मोर्चा काढण्यात आला. ठाणे महापालिका क्षेत्राची लोकसंख्या 27 लाख आहे. शहरासाठी दर दिवशी 616 दशलक्ष लिटर पाण्याचा कोटा मंजूर आहे. प्रत्यक्षात शहराला दररोज 585 दशलक्ष लिटर पाणी पुरवठा होतो. यामध्ये महापालिकेच्या स्वतःच्या पाणीपुरवठा योजनेतनं 250, MIDCकडनं 135 आणि स्टेमकडून 115 दशलक्ष लिटर पाणी पुरवठा होतो. त्याचप्रमाणे मुंबई महापालिकेकडनं 85 दशलक्ष लिटर पाणी शहराला मिळतं.
मात्र कळवा परिसरामध्ये गेल्या काही दिवसांपासून मोठ्या प्रमाणामध्ये पाणी टंचाई जाणवते आहे. त्यामुळे आज कळवा नाका ते कळवा प्रभाग समिती असा मोर्चा काढण्यात आला होता. मोठ्या संख्येने नागरिक या मोर्चामध्ये सहभागी झाले होते. नताशा जितेंद्र आव्हाड, जिल्हा अध्यक्ष सुहास देसाई, कार्याध्यक्ष प्रकाश पाटील, महिला अध्यक्ष सुजाता घाग आदी या मोर्चात सहभागी झाले होते.
यांचे धंदेच आहेत ना, अनधिकृत बांधकामांना अभय देणं, त्यांना लाईट, पाणी, रस्ते सगळ्या गोष्टी पुरवणं हे यांचे धंदेच आहेत. आणि ह्याच्यासाठी या सर्वसामान्य लोकांचे हाल होत आहेत, बाकी काही नाही आहे. आमची काय मोड नाही, पण ते काय डोळ्याला पट्टी, आयुक्तांसकट सगळे अधिकारी डोळ्याला पट्टी लावून बसलेत. आज आम्हाला एक खंत वाटतं, ही मागणी करताना आम्हाला पाणी द्या, पण ह्या ठाणे शहराचे एकनाथजी शिंदे हे मुख्यमंत्री होऊन गेलेत आणि मग ते आता ते परत मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आहेत. यांच्या सुद्धा या गोष्टी लक्षात येत नाहीत का? लक्षात येत नाहीत का? जाणून बुजून डोळे झाप करायची. ह्याची कुठेतरी ह्या गोष्टी त्यांच्यापर्यंत पोचल्या पाहिजेत. या मोर्चा ह्याच्यासाठी आम्ही काढतोय. आमची खंत आहे, हे ठाणे महानगरपालिकेचे आयुक्त आहेत, दुसऱ्या माळ्यावर पट्टी बांधून, धृतराष्ट्राची पट्टी आहे ना तशी पट्टी बांधून बसलेत. यांना ठाणे शहरातलं काही कळत नाही. ते रोज घोडबंदरला येतात, घोडबंदरला त्याला महापालिकेत यायला किती तास चालतात यांना काय नाही, कारण पट्टीच बांधलेली. ठाणे शहरात काय चाललंय ते माझं एक ठाणे शहराच्या आयुक्तांना आव्हान आहे की ती पट्टी उघडा आणि नीट पहा काय चालू आहे या ठाणे शहरात, लोकांचे किती हाल चालू आहेत.
आज या ठिकाणी वडापुलीच्या धंद्यापेक्षा आमच्या कळव्यामध्ये पाण्याची जी टंचाई आहे त्यावर मग आम्ही फोकस करतोय. आज गेले कित्येक वर्ष आव्हाड साहेब सांगत होते की आम्हाला डॅम द्या, धरण द्या, पण गेले कित्येक वर्ष ओरड करून सुद्धा महापालिकेने किंवा सत्ताधाऱ्यांनी याचा कधी विचार केला नाही. आज तो विचार करायला हवा. वाटल्यास काहीतरी स्कीम करून धरण कसं बांधता येईल, जसं आम्हाला मेट्रोचे पैसे लावतात नवीन बांधकामाला, तसे तुम्ही धरणाचे पैसे लावा आणि पैसे वसूल करा आणि एक धरण तयार करा. लोकही एक शेअर्स म्हणून काढून देऊ शकतात, पण पाण्याचा मूळ प्रॉब्लेम आहे तो आमचा हे जून मेमध्ये पाणी असताना जूनमध्ये पाणी का गायब झालं?
आम्ही पावसात एवढे भिजून आलोय म्हणजे तुम्हाला कळलं पाहिजे की केवढी मोठी समस्या आहे. पाणी हे सगळ्यांना लागतं. पाणी is like one of the basic needs of human beings. तर ती पण अजून TMC पुरवत नाही आहे. आम्ही जेव्हा प्रचाराला उतरलेलो इलेक्शनच्या पहिले, तेव्हाही पाणी पुरवठा हा खूप मोठा मुद्दा होता आणि आजही आहे. आणि ह्याबद्दल TMC काही करायला तयार नाही. आणि सर्वात मोठी गोष्ट ही आहे की तसंही कळव्यामध्ये पाणी कमी येत आहे आणि आता TMCनी अशी नोटीस काढली आहे की जेवढं कळव्याचं राहिलेलं पाणी आहे ते पण ठाण्याला पुरवलं जाईल. म्हणजे कळव्याला काय पाणी राहील का? कळव्याच्या लोकांना पाणी नाही लागत का? फक्त ठाण्याच्या लोकांना पाणी लागतं?
तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. आपल्या काही सूचना अथवा समस्या असल्यास आमचा पत्ता Dadoji Konde stadium, shop number 16, Khatal road, Thane पश्चिम. दूरध्वनी क्रमांक 9820939420. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.